आज आपण वर्षभर टिकणारं लिंबाचं premix कसं करायचं ते बघणार आहोत. बनवायला अतिशय सोपं आहे. या premix पासून आपण अगदी पटकन असं लिंबू सरबत तयार करू शकतो. फक्त दोन चमचे आपल्याला पावडर घ्यायची आणि एक ग्लास पाण्यात टाकायचे आणि मस्तपैकी थंड करायचं लिंबू सरबत तयार होतं. आता मी इथे साधारण सोळा सतरा अशी मीडियम साईजचे लिंबू घेतलेले आहेत आणि हे आपल्याला आधी स्वच्छ धुवून आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसूनच हे लिंबू घ्यायचे आहेत. आणि ह्या लिंबांना पाण्याचा अंश अजिबात ठेवायचा नाही आहे. आता आपल्याला एक एक लिंबू असा मधोमध असा चिरून घ्यायचा आहे. आता हे सर्व लिंबू आता मी एक एक असं चिरून घेणार आहे आणि या चिरल्यानंतर आपल्याला त्यामधील असे बियासुद्धा काढून टाकायचे आहेत. थोडे जास्त लिंब घेतल्यानंतर ते थोडेसे स्वस्तसुद्धा मिळतात, त्याच्यामुळे असे थोडेसे जास्त लिंब तुम्ही घेऊन ठेवा आणि त्यापासून असं premix पावडर बनवून ठेवा आणि वर्षभर त्या लिंबाचा आस्वाद घेत राहा. आता सर्व लिंबू माझे चिरून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, या लिंबाचा आता मी सर्व असं रस काढून घेतलेला आहे आणि लिंबाचा रस काढून घेतल्यानंतर तो एकतर गाळून घ्या, कारण त्याच्यामध्ये लिंबाची बी वगैरे अजिबात आली नाही पाहिजे. हा लिंबाचा रस तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कपाने मोजून घेऊ शकता आणि एका मोठ्या पसरट प्लेटमध्ये आपल्याला हा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. आता आपण ज्या कपामध्ये लिंबाचा रस घेतला होता तर त्याच कपाने आपल्याला चार कप अशी साखर टाकायची आहे. इथे आपल्याकडे जी नॉर्मल साखर असते घरातली तीच याच्यामध्ये टाकायची आहे, पिठी साखर वगैरे अजिबात वापरायची नाही आहे. आता मी इथे चार कप साखर या लिंबाच्या रसामध्ये आता टाकून घेते आहे. हे प्रमाण तुम्ही शक्यतो कमी जास्त करू नका. एक कप लिंबाच्या रसाला चार कप साखर पुरेशी असते. आता ही साखर व्यवस्थित आता टाकून झालेली आहे. आता आपल्याला हे मिश्रण असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला छानपैकी मिक्स करायचं आहे. आता साखरेमध्ये हा लिंबाचा रस आता पूर्णपणे ऑब्झर्व होऊन जाईल. लिंबू पावडर बनवायची खूप सोपी पद्धत आहे ही, तुम्ही एकदा ही नक्की ट्राय करून बघा आणि ही अगदी न बिघडणारी रेसिपी आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आता ही साखर व्यवस्थितपणे सर्व लिंबाच्या रसामध्ये मिक्स झाली आहे. आता इथून पुढे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे जे ताट आहे आपल्याला ते आपल्याला चार दिवस असंच घरामध्येच हे सुकवायचं आहे, उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे आणि या मिश्रणाला सारखं अजिबात हलवायचं नाही आहे. फक्त दिवसातून एकदा याला असं चमच्याने थोडंसं असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे ही साखर आहे ना ती थोडीशी मोकळी व्हायला मदत होते, एवढंच करायचं, बाकी सारखं ह्याला हलवायचं नाही आहे. आता चार दिवसानंतर आपण बघू शकतो या साखरेची अशी छान अशी पावडर झाली आहे. ही साखरसुद्धा अशी अखंड व्यवस्थित दिसते. हे जर उन्हात ठेवलं असतं तर ते मिश्रण पूर्णपणे पातळ झालं असतं आणि हे सर्व असं काळं पडलं असतं. त्याच्यामुळे सावलीमध्येच ही साखर अतिशय अशी पांढरी शुभ्र आपल्याला दिसते आणि हाताला अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे व्यवस्थित असं हे मिश्रण सुकलं गेलेलं आहे. आणि हाताला जर थोडंफार असं चिटकत असेल ही साखर तर अजून एखाद दिवस हे मिश्रण तुम्ही सुकू द्या, पण फक्त घरामध्ये सुकवायचं आहे. आता आपण हे मिश्रण वाटायला घेऊयात.
तर आता मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलं आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात राहू द्यायचं नाही आहे. आता थोडी थोडी याच्यामध्ये साखर ही घ्यायची आहे आणि ती आपल्याला एकदम बारीक अशी ग्राइंड करून घ्यायची आहे. आणि मिक्सर जेव्हा आपण चालवणार आहे तर त्यावेळेस आपल्याला ते पल्स मोडवरती चालवायचं आहे, म्हणजे मिक्सर थोडंसं असं चालू बंद करूनच आपल्याला ते फिरून घ्यायचं आहे. आता ताटाची साखरसुद्धा आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. बघा, म्हणजे व्यवस्थित अशी ही सुकली गेली आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित अशी ही साखर याच्यामधून निघते आहे. आता मी ते मिक्सरमध्ये ही साखर वाटून घेते आहे. फक्त त्याआधी आपल्याला चवीसाठी याच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. उरलेल्या मिश्रणातसुद्धा आपण नंतर अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. आता हे लिंबाची premix ची पावडर आहे ती आपली तयार झालेली आहे. एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे आणि याला चाळीची सुद्धा अजिबात गरज पडणार नाही आहे. एकदम पिठी साखरेसारखी एकदम मऊसूत अशी ही पावडर तयार झालेली आहे. आता ही पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि आता त्याच भांड्यात आपण उरलेलं मिश्रणसुद्धा असंच वाटून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही लिंबू सरबताचं premix करून बघा, खूप महिने टिकतं आणि अगदी चवीलासुद्धा खूपच छान लागतं. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे फ्लेवरसुद्धा ॲड करू शकता किंवा इथेसुद्धा तुम्ही जर तुमच्याकडे सुकलेला पुदिना असेल त्याचीसुद्धा तुम्ही इथे पावडर टाकू शकता, त्याच्यामुळे फ्लेवरसुद्धा खूप मस्त असा येईल. आता हे उरलेलं मिश्रणसुद्धा आता मी मीठ टाकून घेतले आणि ते सुद्धा एकदम छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता ते सुद्धा आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि जर तुम्हाला वाटलंच तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं असं फूड कलर एखादा ॲड करू शकता, त्यानेसुद्धा या लिंबाच्या premix ला एकदम छान असा कलरसुद्धा येईल. व्हरायटी म्हणून तुम्ही असं करू शकता. तर झालं की नाही आपलं झटपट असं premix तयार. आता ह्या premix पासून आपण मस्तपैकी पटकन असं लिंबाचं सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत. आता इथे आपल्याला एका ग्लासामध्ये एक दीड चमचा ही premix पावडर घ्यायची आहे. तुमच्या ग्लासच्या साईजवरती डिपेंड आहे, पावडर तुम्ही कमी जास्त थोडीशी करू शकता. आता यामध्ये आपल्याला ग्लासभर असं पाणी टाकायचं आहे. तुम्ही थंड पाणी ते घेऊ शकता. मी इथे आईस क्यूबसुद्धा थोडे टाकलेले आहेत. आणि आता स्पूननी आपल्याला हे मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर झाले की नाही आपलं झटपट मस्तपैकी थंडगार असं लिंबाचं सरबत तयार झालं. वरतून थोडंसं तुम्ही फ्लेवर येण्यासाठी पुदिन्याची पानं टाकू शकता. आता हे premix स्टोअर कसं करायचं, तर आता तुम्ही इथे स्वच्छ धुतलेली पुसलेली काचेची बरणी घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे लिंबाचं premix म्हणजेच लिंबाची पावडर अशी स्टोअर करून ठेवायची आहे. आणि फ्रीजमध्ये अजिबात स्टोअर करू नका, फ्रीजच्या बाहेरसुद्धा ही पावडर आरामात सहा आठ महिने व्यवस्थित अशी राहू शकते. फक्त या premix ला पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही आहे. म्हणजे तुम्ही चमच्याने जर घेणार असेल तर चमचा धुवून तो स्वच्छ पुसल्यानंतरच तुम्ही ह्या पावडरमध्ये तो चमचा टाकायचा आहे.
नाहीतर थोडंसं जरी पाणी लागले तरी पावडर आपली लवकर खराब होऊन जाईल. तर आता ही पावडर खूप महिने आता ही अशी व्यवस्थित अशी टिकून राहणार आहे. तर तुम्ही बघितलं ना, एक कप लिंबाच्या रसापासून आपल्याला भरपूर प्रमाणात असं हे premix पावडर तयार झालेलं आहे. आणि हे लिंबाचं premix तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मस्तपैकी लिंबाचं सरबत बनवू शकता. तर आजची ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.